Hello friends, welcome my YouTube channel. माझं नाव आहे स्वरा गौरव हिरे. गुलाबाईबद्दल एक काही सांगणार आहे. गुलाबाईचे आगमन झालेले आहे, तर मी तुम्हाला गुलाबाई बद्दल काय सांगते. आमची गुलाबाई किती छान दिसते. तिच्या हातात छोटेसे बाळ आहे, एकदम छोटी छोटी. गुलाबाई बसवांना मला फार आनंद होतो. आम्ही छान खाऊ आणतो आणि वाजवतो. काय काय, ओळखा ओळखा, तुम्हीच ओळखून घ्या. आम्ही छान नैवेद्य देतो गुलाबाईला. वरण भात, कुरडई, वडे, भजे आणि शिरा आणि कढी. चला तर मी आता आरतीची तयारी करते.
केळीच्या पानावर उगवला दिवस, उगवला दिवस. आज आमच्या गुलाबाईला कितवा दिवस, कितवा दिवस. आज आमच्या गुलाबाईला दुसरा दिवस, दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी बाळाला टोपी मोत्याने गुंफली. जो जो रे बाळा जो जो रे. बालेकरू राजाचं, राजाचं, शोभानंदन देशाची, देशाची. आमची गुलाबाई गुलो जिजी, गुलो जिजी. आडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता दांडू.
आता महिना आला.
आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला जाऊ बाई माहेराला. जाता एका पाट बसविला. विनंती करूया सरस्वती, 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 सरस्वती जगदंबे, जगदंबे. फूल चढाओ बेगंबे, बेगंबे. बेगंबेचा आकडा, आकडा. सो सो घोडा वाकडा, वाकडा. एक घोड़े का लंबा पैर, लंबा पैर, उस पर बैठे गुलोजी, गुलोजी. गुलोजी को नमस्ते करो, नमस्ते करो.
मी आता गुलाबाईचं एक गाणं म्हणून दाखवणार आहे.
आडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकी पांडू, गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा पांडू. आडकीत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती विट्टी, गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा बिट्टी.
चला तर आपण आता गुलाबाईचा खाऊ ओळखू. ओळखा भाऊ, काय याच्यात? काय ओळखा. चला तर बघ, खाऊ, हा खाऊ काय ओळखा. चला.
मला याच्यात माहिती आहे खोबऱ्याचा किस आहे, कारण मला पण
नाही, ते नाहीये.
मग याच्यात बडीशोप आहे का?
नाही.
याच्यात काय म्हणता, शेंगदाणे आहे का?
नाही.
याच्यात शेव आहे का?
नाही.
हा, लक्षात आलं, ह्याच्यात पापडचा खुडा असेल.
नो.
आप ही बताओ गाईज. आता आहे माझा लास्ट गेस आहे, याच्यात आहे हलवा.
हा, बरोबर.
येस गाईज, येस गाईज, मी जिंकून गेलो. चला आता मला हलवा द्या.
पहिले आपण गुलाबाईला देऊ.
दो.
कशी वाटली माझी गुलाबाईची पूजा? मला नक्की कळवा हा कमेंटमध्ये. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. बाय.